37 दिवसात ते वांग आहे. हे वांग किती महिन्याचं आहे?
हां, ही 60 आणि 67 दिवसात.
साहेब नमस्कार, आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. विनोद तुळशीराम कळसकर, मुक्काम पोस्ट दहेगाव, तालुका राळेगाव, जिल्हा यवतमाळ.
बरं, आता आजची तारीख काय आहे बरं?
7/7/2025.
7/7/2025, म्हणजे 7 जुलै 2025, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
तर आता आपण ही जी काय ह्या साईडला वांग्याचा प्लॉट आहे, आपण आता कॅमेरा फिरून घेऊया. आणि ह्या साईडला जी काय वांग्याचा प्लॉट आहे, तर तुम्ही ह्या साईडला ज्यावेळेस वांगं लावलं, म्हणजे लावायच्या आधी एक महिना किंवा 1.5 महिना असेल, ज्यावेळेस आम्ही आपलं त्या विजय जोगी सरांकडं आलतो, त्यांचं गाव आहे जरूर आणि त्यांचा तालुका आहे घाटंजी, तालुका आहे त्यांचा यवतमाळ.
वांग्याचा प्लॉट आहे. हा, जोगी. जरूर. घाटांजी, यवतमाळ.
त्या सरांकडे ज्यावेळेस 7000 केळीला मार्गदर्शन द्यायला घोगरे सर आणि मी ज्यावेळेस आलतो त्यावेळेस योगायोगाने तुमचा कॉल आला आणि तुम्ही म्हणले साहेब आपल्याला 1-1.5 महिन्यांनी वांग्याचा प्लॉट लावायचा आहे, तर तुम्ही त्या विजय जोगी सरांकडे माझं मार्गदर्शन ठेवून जावा, मी तुम्हाला फोनपे मार्गदर्शनचे पेमेंट करतो आणि मी माझ्या सवडीने ते मार्गदर्शन घेऊन येतो.
हा, लावायचा आहे.
आणि त्या पद्धतीने तुम्ही घेऊन आला, बरोबर आहे का नाही?
घेऊन येतो, बरोबर. घेऊन आलो, बरोबर बरोबर आहे.
तर ह्या वांग्याला तुम्ही वापरलं पहिल्यांदा, मग ह्याला ड्रिचिंग केला, स्प्रे केला का नेमकं ह्याचा वापर कसा केला तुम्ही?
वापरलं, पहिल्यांदा वापरला. एकदा ड्रिंचिंग केलं दोनही औषधाचं आणि एकदा स्प्रेइंग झालं.
हा, म्हणजे पहिल्यांदा सिलिकॉन आणि आपल्या रोहवरचा ड्रिचिंग, दुसरी 3-4 दिवसांनी आपले ग्रोथरचे ड्रिचिंग, पहिली फवारणी रोहवर सिलिकॉन आणि दुसरी ग्रोथरची.
ड्रेंचिंग, ग्रोथरची ड्रिंचिंग, रोवरची, ग्रोथरची,
जे काय आम्ही शेड्यूलमध्ये तुम्हाला MLचं प्रमाण दिलं तर त्या पद्धतीने तुम्ही घेतले.
त्या पद्धतीने मी घेतला.
तर आता बघा मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही वांग्याला ड्रिचिंग आणि स्प्रे झाली त्यावेळेस तुम्हाला हे स्प्रे आणि ड्रिचिंग झाल्यानंतर किती दिवसांनी जाणवलं की बाबा ह्याच्यामध्ये खरंच काहीतरी पॉवर आहे?
8 दिवसांना जाणवलं.
8 दिवसात तुमच्या नजरेला जाणवलं.
बिलकुल 8 दिवसामध्ये त्या पानाची साईज, त्याची वाढ, सर्व गोष्टी जाणवून.